बार्शी तालुक्यातील वैरागजवळच्या सर्जापूरमध्ये किरकोळ कारणावरून अल्पवयीन युवकाची तीन अल्पवयीन युवकांनी दगडाने मारहाण करून हत्या केल्याची घटना सोमवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. आमच्या तोंडावर बॅटरी का मारली म्हणून तिघे अल्पवयीन युवक एकाला मारहाण करत होते. आपल्या आजोबांना मदत करण्यासाठी नातू धावला, पण त्या तिघांमधील एकाने भिरकावलेला दगड डोक्याला लागला. त्यात गंभीर जखमी होऊन नातवाचा जीव गेला. याबाबत अल्पवयीन युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मयताचा पिता अमर अन्सर पाटील वय अडतीस, धंदा शेती, राहणार सर्जापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे चुलते शाहीर व अकबर पाटील यांचे गावालगत वडिलोपार्जित शेती व घर आहे. दिनांक एकवीस एप्रिल रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान त्यांना बहीण सानियाने अमर पाटील यांचा मुलगा इम्रानला अज्ञात व्यक्तींनी मारहाण केल्यामुळे तो दशरथ डोळसे यांच्या घरासमोर रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडला असल्याचे सांगितले. त्यानंतर अमर पाटील हे त्या ठिकाणी गेले असता त्यांना त्यांचे चुलते शाहीर पाटील यांनी शेतावर बाथरूमकडे जाताना त्यांना तीन युवक शेतावर उभारलेले दिसले. त्यामुळे त्यांनी त्यांच्यावर बॅटरीचा उजेड दाखवला असता त्या तिघा अल्पवयीन युवकांनी आमच्या तोंडावर बॅटरी का मारतोस म्हणून शाहीर पाटील यांना काठीने व दगडाने मारहाण केली. मारहाणीत आरडाओरडा केल्यानंतर त्यांचा आवाज ऐकून इम्रान हा आजोबा शाहीर मदतीला धावून गेला. त्यावेळेस त्याला तिघांपैकी एका इसमाने दगड फेकून मारला. त्यामुळे इम्रान हा रक्तबंबाळ होऊन रस्त्यावर आडवा पडला. इम्रानचे पिता अमर व त्यांचे चुलत भाऊ अरबाज यांनी इम्रानला उचलून मोटारसायकलवरून वैराग येथील डॉक्टर मोठे यांच्या हॉस्पिटलमध्ये नेले. तेव्हा डॉक्टर मोठे यांनी इम्रानला रक्तस्राव जास्त झाला असल्यामुळे त्याला बार्शी येथील दवाखान्यात घेऊन जावा असे सांगितले. त्यानंतर पाटील बंधूंनी इम्रानला बार्शीतील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये नेले. तेव्हा तेथील डॉक्टरांनी इम्रान याला मृत घोषित केले. त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत अमर पाटील यांनी वैराग पोलीस स्टेशनमध्ये येऊन तीन इसमांविरुद्ध फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक कुंदन गावडे करत असून त्यांनी तीन अल्पवयीन युवकांना या प्रकरणात ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यांना बाल न्यायालयात हजर करणार असल्याचे सांगितले.